नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पहा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असणारा एक महत्त्वाचा घटक आहे पहा, तर तो म्हणजे आहे सामाजिक शास्त्र. तर सामाजिक शास्त्र आज आपण या व्हिडिओमध्ये पहा 5वी ते 10वी स्टेट बोर्डवर आधारित महत्त्वाचे प्रश्न विचारणार आहोत आणि हे जे सर्व प्रश्न आहेत हे आपल्याला TCS आणि IBPS पॅटर्ननुसार घेण्यात आलेले आहेत. मित्रांनो, हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला प्रत्येक सरळ सेवेसाठी महत्त्वाचे असणार आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर मराठी नौकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे आणि WhatsApp channel देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करायचं आहे. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, हा जो व्हिडिओ आहे हा सामाजिक शास्त्रावरती स्पेशल प्रश्नसंच असणार आहे. याचा पहिला भाग जो आहे तो आपण पाठीमागे अपलोड केलेला आहे, तो देखील पाहून घ्या. त्याची लिंक देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्राचा विचार केल्यास भारताच्या कोणत्या दिशेला महाराष्ट्र राज्य स्थित आहे? प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देण्याचा प्रयत्न करायचा आहे. पहा, महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर भारताच्या कोणत्या दिशेला महाराष्ट्र राज्य आहे? मित्रांनो, कधी पण जो नकाशा आहे ना, तर नकाशाची जी खालची बाजू असते तर ती असते पहा दक्षिण बाजू आणि वरची बाजू जी असते ती असते उत्तर बाजू. लक्षात ठेवा, महत्वाचा प्रश्न आहे. उजव्या हाताची जी बाजू असते ती असते पूर्व आणि डाव्या हाताची जी असते पहा ती असते पश्चिम दिशा. म्हणजे महाराष्ट्र जर आपण देशाचा विचार केला तर महाराष्ट्र या साईडला आहे, म्हणजेच काय तर पश्चिम साईडला असणार आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आपल्याला नकाशा वाचन जर शिकायचं असेल मित्रांनो तर त्यामध्ये हा प्रश्न आपल्याला इझिली समजून जाईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात दक्षिणेकडील ठिकाण म्हणून खालीलपैकी कोणते ठिकाण ओळखले जाते? पहा, सर्वात दक्षिणेकडील ठिकाण आपण काय म्हणतो त्याला? इंदिरा पॉइंट. लक्षात ठेवा, पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. तर भारताच्या अतिदक्षिणेकडील टोक जे आहे ते आहे इंदिरा पॉइंट. पर्याय 2 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महात्मा ज्योतिराव फुले यांनी सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाची सोय करावी अशी मागणी कोणत्या आयोगासमोर त्यांनी केली होती? हा प्रश्न जो आहे खूप इम्पॉर्टंट आहे, कारण हा प्रश्न आपल्याला पोलीस भरती, तलाठी भरती आणि जेवढ्या काही सरळ सेवा भरती असतात त्यामध्ये खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 3. तर हंटर आयोगापुढे महात्मा फुले यांनी एक मागणी केली होती आणि ती जी मागणी होती ती होती की प्राथमिक शिक्षणाची सोय करावी. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, हातांच्या कुशलतेने वापर करणाऱ्या कुशल नावाचा शोध कोणी लावलेला आहे? हा देखील खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, हातांचा कुशलतेने वापर करणाऱ्या कुशल नावाचा शोध जो आहे तो कोणी लावला आहे आणि तो लावला आहे ऑप्शन क्रमांक 3 तर लुई लिकी यांनी लावलेला आहे.
हा प्रश्न जो आहे हा आपल्याला विज्ञानामध्ये आढळून येतो. आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जेवढे काही आपण हे 35 प्रश्न घेतलेले आहेत, हे 35च्या 35ही प्रश्न आपण स्टेट बोर्डच्या पुस्तकातील घेतलेले आहेत, त्यामुळे हे सर्व इम्पॉर्टंट असणारे प्रश्न आहेत. आणि TCS pattern जो आहे हा जवळपास 90% जे प्रश्न असतात हे त्यांचे स्टेट बोर्डच्या पुस्तकातून आलेले असतात. यानंतरचा प्रश्न आहे, देशात सर्वप्रथम भाषिक आधारांवर प्रांतरचना डॅश राज्याची झाली. काय विचारले आपल्याला? भाषिक आधारावरती प्रांतरचना कोणत्या देशाची, कोणत्या राज्याची झाली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर आंध्र प्रदेश हे जे राज्य आहे हे देशातील पहिलं राज्य ठरलं आहे की जे भाषिक आधारावरती प्रांतरचना झालेली आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महत्त्वाच्या सार्वजनिक प्रश्नावर लोकमत आजमावून निर्णय घेणे म्हणजे डॅश. या ठिकाणी आपल्याला सरळ सरळ एक व्याख्या विचारलेली आहे. पहा काय प्रश्न आहे, महत्त्वाच्या सार्वजनिक प्रश्नावर लोकमत आजमावून निर्णय घेणे त्याला काय म्हटलं जातं? तर मित्रांनो, याला म्हटलं जातं सार्वमत. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, सामाजिक प्रश्नांची चर्चा करून धर्मसुधारणेला अनुकूल वातावरण निर्माण व्हावे यासाठी कोणत्या परिषदेने प्रयत्न केले होते? प्रश्न हा देखील इम्पॉर्टंट प्रश्न आहे, कारण यामध्ये आपण जेवढे काही इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र या सर्वांचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक 2, तर सामाजिक परिषद. लक्षात ठेवा, सामाजिक परिषदेचं काय आहे? तर सामाजिक प्रश्नांची चर्चा करून धर्मसुधारणेला अनुकूल वातावरण निर्माण व्हावे यासाठी कोणत्या, तर सामाजिक परिषदेने प्रयत्न केले होते. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, लोकसंख्येच्या दृष्टीने भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे राज्य कोणते आहे? या ठिकाणी आपल्याला काय मुद्दा विचारले पहा, दुसऱ्या क्रमांकाचे. आपल्याला जास्त करून पहिल्या क्रमांकाचं विचारलं जातं, पण या ठिकाणी आपल्याला दुसऱ्या क्रमांकाचं राज्य विचारलं आहे. कशाच्या दृष्टीने? तर लोकसंख्येच्या दृष्टीने हे विचारलेलं आहे. तर मित्रांनो, लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्र हे जे आहे तर हे दुसऱ्या क्रमांकाचं मोठं राज्य आहे. पहिल्या क्रमांकाचं जर राज्य विचारलं तर उत्तर प्रदेश हे लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठं आहे आणि महाराष्ट्र हे दुसऱ्या क्रमांकाचं राज्य ठरलेलं आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, जगातील सर्वात लांब पर्वतश्रेणी खालीलपैकी कोणती आहे? या ठिकाणी प्रश्न काय आहे, जगातील सर्वात लांब पर्वतश्रेणी आपल्याला विचारलेली आहे. तर लक्षात ठेवायचंय, अँडीज पर्वतरांग ही जी आहे ही जगातील सर्वात लांब असणारी पर्वतश्रेणी आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणी जर्मनीत स्टुटगार्ट येथे भरलेल्या जागतिक समाजवादी परिषदेत भारताच्या स्वातंत्र्याचा प्रश्न उपस्थित केला होता?
प्रश्न हा सर्वात महत्त्वाचा आहे मित्रांनो. खालीलपैकी अशी कोणती व्यक्ती आहे की त्या व्यक्तीनं जर्मनीतील स्टुटगार्ट या ठिकाणी एक जागतिक समाजवादी परिषद भरलेली होती, तर त्या परिषदेमध्ये भारताच्या स्वातंत्र्याचा प्रश्न म्हणजे भारताला स्वातंत्र्य कसं मिळेल, कधी मिळेल आणि कसं मिळेल, तर यावरती एक प्रश्न त्यांनी उपस्थित केला होता. तर तो कोणी केला होता? तो केला होता मादामा कामा यांनी. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, डिप्रेस्ड क्लासेस एज्युकेशन सोसायटी याची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? या ठिकाणी डिप्रेस्ड क्लासेस मिशन आणि डिप्रेस्ड क्लासेस एज्युकेशन सोसायटी असे दोन वेगवेगळे आहेत, तर याची स्थापना कोणी केलेली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 2, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी डिप्रेस्ड क्लासेस एज्युकेशन सोसायटीची स्थापना केलेली आहे. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, पृथ्वी सपाट नसून गोल आहे या डॅश यांच्या कल्पनेच्या आधारे भूसंशोधकांनी अज्ञात प्रदेश शोधून काढला. पहा प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. तर पृथ्वी ही सपाट नाही तर गोल आहे या त्यांच्या किंवा यांच्या कल्पनेच्या आधारे भूसंशोधकांनी अज्ञात प्रदेश शोधून काढला आणि पृथ्वी ही सपाट नाही गोल आहे असं कोणाचं मत होतं? तर हे जे मत आहे तर हे कोपर्निकस यांचं होतं. पर्याय क्रमांक 2 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल कोपर्निकस. यानंतरचा प्रश्न आहे, शिवरायाच्या मातोश्री जिजाबाई या सिंदखेडच्या डॅश यांच्या कन्या होत. पहा छत्रपती शिवरायांच्या ज्या आई आहेत जिजाबाई, तर या सिंदखेडच्या कोणाच्या कन्या होत्या? आणि हा प्रश्न आपल्याला 2 वेळा आतापर्यंत विचारण्यात आलेला आहे. ज्यावेळी आपण चौथीचा इतिहास वाचतो मित्रांनो, तर चौथीच्या इतिहासामध्ये छत्रपती शिवरायांचा संपूर्ण इतिहास दिलेला आहे. त्यामधील हा प्रश्न आहे, तर शिवरायांच्या मातोश्री ज्या आहेत तर त्या जिजाबाई होत्या आणि त्या सिंदखेडच्या कोणाच्या, तर लखुजी जाधव. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, भारतात पहिल्या पंचवार्षिक योजनेत खालीलपैकी कोणत्या क्षेत्राला अग्रक्रम देण्यात आलेला आहे? या ठिकाणी प्रश्न काय विचारला की पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये. मित्रांनो यापूर्वी आपण जेवढ्या काही पंचवार्षिक झालेले आहेत पहा, पंचवार्षिकवरती आधारित सर्व प्रश्न आपण एका व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. तर या ठिकाणी हा प्रश्न त्याच व्हिडिओमधील आहे. तर पहिल्या पंचवार्षिक योजनेत कोणत्या क्षेत्राला अग्रक्रम देण्यात आला होता आणि ते जे क्षेत्र आहे ऑप्शन क्रमांक 4 तर शेती क्षेत्र होतं. पर्याय 4 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, ईस्ट इंडिया कंपनीने जहांगीर बादशाहकडून परवानगी मिळून कोणत्या ठिकाणी वखार स्थापन केली होती? या ठिकाणी ईस्ट इंडिया कंपनी ही जी आहे यांनी जहांगीर बादशाह जो आहे त्यांच्याकडून परमिशन मिळवली आणि त्यांची पहिली वखार जी आहे ती स्थापन केली होती. तर ती कोणत्या ठिकाणी केली होती? ऑप्शन क्रमांक 1 तर सुरत या ठिकाणी त्यांनी वखार स्थापन केली होती जहांगीर बादशाहकडून परवानगी मिळवून. ऑप्शन 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल सुरत.
यानंतरचा प्रश्न आहे, उत्क्रांतीची संकल्पना सुस्पष्ट स्वरूपात पहिल्यांदा कोणी मांडली? उत्क्रांतीची संकल्पना ही जी आहे ही सर्वात पहिल्यांदा चार्ल्स डार्विन यांनी मांडलेली होती. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे आर्थिक शहर म्हणून कोणत्या शहराची ओळख आहे? या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्रातील विचारलेलं नाही मित्रांनो, तर भारतातील सर्वात मोठं आर्थिक शहर हे जे आहे हे मुंबई शहर म्हणून ओळखलं जातं. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या ठिकाणी उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, डॅश ही जिल्हा परिषदेतील सर्वात महत्त्वाची समिती असेल. जर जिल्हा परिषद जी आहे त्यामध्ये खूप साऱ्या समित्या असतात, पण त्यामधील सर्वात महत्त्वाची समिती ही खालीलपैकी कोणती ठरणार आहे? उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 1, जी स्थायी समिती आहे ही जिल्हा परिषद म्हणजे झेडपी मधील सर्वात महत्त्वाची समिती असते. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न 19वा आहे, तीज हा सण खालीलपैकी कोणत्या देवीला समर्पित केला जातो? मित्रांनो, आपल्या देशामध्ये जेवढे काही सण होतात तर हे सण देवी आणि देवतांच्या याच्यावरतीच होणारे सण आहेत. त्यामधीलच हा एक सण आहे पहा तीज. तर तीज हा जो सण आहे हा कोणत्या देवीला समर्पित केला जातो? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर पार्वती देवीला समर्पित केला जातो पहा तीज सण. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, पुण्यातील डॅश या गांधी स्मारक संग्रहालयात गांधीजींच्या इतिहासविषयक माहिती मिळते. प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. पुण्यामधील कोणत्या ठिकाणी किंवा पुण्यामधील कोणतं असं ठिकाण आहे की त्या ठिकाणी गांधी स्मारक संग्रहालय आहे आणि त्यामध्ये महात्मा गांधीजींच्या इतिहासविषयक माहिती मिळते, तर ते आहे आगा खान पॅलेस. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. हा प्रश्न आपल्याला 2019 पूर्वीच्या तलाठी भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे आणि विशेष म्हणजे हा प्रश्न वनरक्षक भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. यानंतरचा प्रश्न आहे, व्यापाराच्या वाढीसाठी चीनमधील युरोपीय व्यापाऱ्यांनी डॅश नावाची व्यापारी संघटना स्थापन केली होती. या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, तर मांचू ही जी आहे ही एक व्यापारी संघटना आहे आणि व्यापाराच्या वाढीसाठी चीनमधील युरोपीय व्यापाऱ्यांनी सुरू केलेली संघटना होती मांचू. पर्याय 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भूपृष्ठावर वर्षभर जास्त वायुभार प्रदेशाकडून कमी वायुभार प्रदेशाकडे वाहणाऱ्या वाऱ्यांना काय म्हटले जाते? या ठिकाणी आपण एक प्रकारे म्हणू शकतो की ही व्याख्या आहे. व्याख्या काय आहे की भूपृष्ठावर वर्षभर जास्त वायुभार प्रदेशाकडून कमी वायुभार प्रदेशाकडे वाहणारे वारे जे असतात त्या वाऱ्यांना काय म्हटलं जातं? तर त्यांना म्हटलं जातं मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, तर गृहीय वारे असं त्यांना म्हणतात. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, 1874 मध्ये ज्योतिबा फुले यांनी यांच्या विनंतीवरून सत्यशोधक समाजाची शाखा मुंबईमध्ये सुरू केली होती. मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न आहे, पण प्रश्न समजावून घ्या. 1874 या ठिकाणी वर्ष लक्षात ठेवायचंय, कारण सत्यशोधक समाजाची स्थापना जी आहे ही 1873 या वर्षी झालेली आहे. लक्षात ठेवा, 1873 मध्ये झालेली आहे. पण या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की 1874 मध्ये महात्मा फुले यांनी कोणाच्या विनंतीवरून सत्यशोधक समाजाची शाखा मुंबईमध्ये सुरू केली होती? शाखा म्हणजे काय, तर एक ब्रँच मुंबईमध्ये देखील त्यांनी ओपन केली होती. तर ती केली होती कोणाच्या म्हणण्यावरून, तर कृष्णराव भालेकर यांच्या म्हणण्यावरून 1874 मध्ये मुंबई या ठिकाणी पहिली सत्यशोधक समाजाची शाखा ओपन झाली. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल, कृष्णराव भालेकर. यानंतरचा प्रश्न आहे, हिमाचल प्रदेश, पूर्व बिहार, पश्चिम किनारपट्टीमध्ये कशाचे साठे आढळतात? पहा, हिमाचल प्रदेश, पूर्व बिहार आणि पश्चिम किनारपट्टी यांच्यामध्ये कशाचे साठे आढळतात? उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तर युरेनियमचे साठे जे आहेत हे 3 ठिकाणी सर्वात जास्त आहेत. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, मुक्ती सदन, कृपा सदन, सदानंद सदन या संस्था खालीलपैकी कोणी सुरू केलेल्या आहेत? पहा, या ठिकाणी 3 संस्था दिलेल्या आहेत, मुक्ती सदन, कृपा सदन आणि सदानंद सदन या संस्थांची स्थापना कोणी केली किंवा सुरू कोणी केल्या होत्या? तर ह्या केलेल्या आहेत मित्रांनो पंडिता रमाबाई यांनी स्थापन केलेल्या संस्था आहेत. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांच्या कार्याचा गौरव म्हणून ब्रिटिश सरकारने त्यांना कोणती पदवी दिली होती? दादोबा पांडुरंग तर्खडकर यांच्या कार्याचा गौरव म्हणून कोणत्या ब्रिटिश सरकारने कोणती पदवी त्यांना दिली होती? तर राव बहादूर ही जी पदवी आहे ही त्यांना देण्यात आलेली होती. पर्याय 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, ज्या काळात प्रामुख्याने दगडी हत्यारे मिळतात त्याला डॅश म्हणतात. पहा, दगडी हत्यारां मिळण्याचा जो काळ आहे तर तो काळ कोणता आहे? मित्रांनो, सरळ सरळ आहे, त्याला म्हटलं जातं पर्याय क्रमांक 2, तर अश्मयुग. अश्म म्हणजेच आपण त्याला दगड म्हणतो, तर त्या काळामध्ये दगडी हत्यारे जे आहेत हे मिळून आले किंवा आढळून आले म्हणून तो अश्मयुग होता. पर्याय 2 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, इतिहासाच्या साधनांमधील डॅश साधने आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित आहेत. इतिहासाच्या साधनांमधील कोणती अशी साधने आहेत की ही आधुनिक तंत्रज्ञानावरती आधारित आहेत आणि तशी जी साधनं असतात त्यांना पर्याय क्रमांक 3 तर भौतिक साधने असं म्हटलं जातं. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वात कमी वनक्षेत्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पहा, आपल्या राज्यातील सर्वात कमी वनक्षेत्र कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर तो जिल्हा आहे पर्याय क्रमांक 1, तर मुंबई शहर जे आहे यामध्ये सर्वात कमी वनक्षेत्र आढळून येतं. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, अंदमान निकोबार या बेटाची म्हणजेच या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? अंदमान निकोबार, लक्षात ठेवा, हे जे आहे हे केंद्रशासित प्रदेश आहे आणि त्याची राजधानी विचारला आहे तर ती आहे ऑप्शन क्रमांक 4 पोर्ट ब्लेअर ही त्याची राजधानी आहे. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की लक्षात ठेवा, आपल्याला TCS असो किंवा IBPS असो, यामध्ये जेवढे काही राज्य आहेत, 28 राज्य आहेत आणि जे काही केंद्रशासित प्रदेश आहेत या सर्वांची राज्य आणि राजधानी यावरती आपल्याला प्रश्न हे नेहमी विचारण्यात आलेले आहेत. त्यासाठी आपण डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हिडिओ दिलेला आहे पहा, तो व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे आपल्याला राज्य आणि राजधानीवरती प्रत्येक प्रश्न सॉल्व्ह करता येईल. यानंतरचा प्रश्न आहे, भागीरथी व अलकनंदा हा प्रवाह डॅश येथे येऊन मिळतो व पुढे गंगा या नावाने तो ओळखला जातो. म्हणजे गंगा ही जी नदी आहे ही भागीरथी आणि अलकनंदा या दोन नद्यांचा प्रवाह ज्या ठिकाणी येऊन मिळतो आणि त्या ठिकाणी जो मिळाल्याच्या नंतर त्याला पुढे गंगा नावाने ओळखलं जातं, तर ते ठिकाण कोणतं आहे? तर देवप्रयाग या ठिकाणी भागीरथी आणि अलकनंदा ज्या आहेत यांचा प्रवाह एकत्रित होतो आणि त्याला नंतर गंगा म्हणून ओळखलं जातं. पर्याय 4 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, पुनर्रोपण पद्धती डॅश पिकाच्या लागवडीकरिता वापरली जाते. पुनर्रोपण पद्धती ही जी आहे मित्रांनो ही तर भात पिकासाठी वापरली जाते. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, मराठी किंवा मराठी व्याकरणाचे पाणिनी म्हणून कोणाला ओळखले जाते? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण हा प्रश्न आपल्याला मराठी व्याकरणावरती जवळपास 8 ते 10 वेळा विचारण्यात आलेला आहे. मराठी व्याकरणाचे पाणिनी हे जे आहेत हे दादोबा पांडुरंग तर्खडकर म्हणून यांना ओळखलं जातं. पर्याय 4 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महात्मा ज्योतिराव फुले यांनी कोणत्या पुस्तकांच्या माध्यमातून समाज प्रबोधन केले होते? या ठिकाणी त्यांचे पुस्तकं पहा, ब्राह्मणांचे कसब, गुलामगिरी, संवाद कौमुदी आणि सत्यार्थ प्रकाश. तर यापैकी असे त्यांचे कोणते पुस्तकं आहेत की त्यामधून त्यांनी समाज प्रबोधन करण्याचं काम केलं होतं? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 4, अ आणि ब. अ म्हणजे काय आहे? ब्राह्मणांचे कसब आणि ब म्हणजे आहे गुलामगिरी. तर हे जे दोन पुस्तकं आहेत या दोन पुस्तकाच्या माध्यमातून महात्मा फुले यांनी समाज प्रबोधन केलं होतं. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, शेतीला पाणी पुरवठा करण्यासाठी भाक्रा नांगल, दामोदर प्रकल्प यांच्यासारखी प्रचंड धरणे डॅश या योजनेमध्ये उभारण्यात आले होते. या ठिकाणी भाक्रा नांगल, दामोदर प्रकल्प हे जे आहेत हे मोठे मोठे प्रकल्प किंवा धरणं जे आहेत एका योजनेमध्ये उभारण्यात आले होते. तर ती योजना कोणती होती? लक्षात ठेवायचे, दुसरी पंचवार्षिक योजनेमध्ये हे जी धरणं आहेत यांना उभारण्याचं काम केलं होतं. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
तर मित्रांनो, हे पहा, हे होते महत्त्वाचे 35 प्रश्न. आपल्याला या 35 प्रश्नापैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची PDF मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपलं टेलिग्रामला जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये मिळून जाईल. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.